बायको आपल्या करताय की ती जगाला दाखवण्याकरताय? संस्कृतीचा पारबट्ट्या बोळ. आमच्या इथं प्री वेडिंग झालं, लग्न ठरलेलं, प्री वेडिंग झालं आणि बोलण्या बोलण्यातून त्या मुलाचं आणि त्या मुलीचं काहीतरी फिसकटलं, त्यांचं लग्न मोडलं, लग्न लागलं नाही. मग त्या मुलीचं दुसऱ्या ठिकाणी लग्न जुळवलं, ते लग्न लागलं, ती मुलगी नांदायला गेली, पण या मुलाचं लग्न जुळत नव्हतं. त्यानं प्री वेडिंग फोटो शूट केलेले होते त्या मुलीचे, त्याच्यासोबतचे त्या मुलीचे सगळे फोटोज तिच्या नवऱ्याला पाठवले, ते लग्न मोडलं. आता ती मुलगी बापाच्या घरी आहे. अरे या प्री वेडिंगनं जर एखाद्या माऊलीचा प्रपंच उद्ध्वस्त होत असेल, आपल्या लेकीबाईचं जीवन तिला अडचणीला सामोरं जावं लागत असेल, तर का हट्ट करता या गोष्टीचा? निदान बापांनी तर आवर घाला की बापांची ताकद राहिली नाही पोराला काही विचारायची. कष्ट तुमचे, प्रॉपर्टी तुमची, मेहनत तुमची, इज्जत सन्मान. लोक तुमच्या पोराकडे पाहून नाही होत येतो लग्नाला तुमच्या घरी, तुमच्या तोंडाकडे पाहून लग्नाला येतात. पंचवीस वर्षाचं कार्ट ज्याला संबंध जोपासता येत नाही त्याला काय अकलेचा भाग आहे? त्यानं गोळा केला हा समाज, तुम्ही गोळा केलाय आयुष्यभर चांगलं जगून मधमाशी सारखा, त्याला काय अक्कल आहे? तुम्ही मधमाशी सारखं गोळा केलेलं हे भांडवल, गोळा केलेली ही सोन्यासारखी माणसं, हे चुकीच्या नालायक लोकांच्या नादाला लागून ही माणसं गमावता. जरा मना ताकदीनं बापानं बापाचं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करा. जो बाप पोराचं सहन करतो त्या बापाचं म्हातारपण सुरू झालं की कुटुंबाची अधोगती दिसायला सुरुवात होते. पोराचं सहन करू नये बापाने. खाण्यापिण्याचा लाड, तुमच्या पोराला आयफोन घेऊन द्या, भारीत भारी गाडी द्या, भारीत भारी फोर व्हीलर द्या, सोनं नाणं घालायला द्या, पण तुमचं घर उद्ध्वस्त होईल, तुमच्या घरातल्या संस्कृतीचा नाश होईल. अशीच्या अशा चुकीच्या प्रथांचा लाड तुमच्या लेकराकडून तुम्ही खपवून घेऊ नका. भागवताचा आवाज आहे तुम्हाला, ऐका या विशाल महाराज खोलेचं एवढं, मी तुमच्या पोरासारखा आहे. नुसतं बरं वाटण्याकरता नाही आपल्या कानाला हे. तुम्ही तरी म्हणा, तरुण पोरीने असा आदर्श जुळवा, मी त्याच मुलाशी लग्न करेल ज्याला प्री वेडिंग नको, कुठलाही लग्नातला अपव्यय खर्च नको. विराट कोहलीचं लग्न दोनशे लोकांमध्ये झालं, महेंद्रसिंग धोनीचं लग्न दोनशे लोकांच्या आत झालं. तुम्हाला मला काय उताला इतका पैशाचा? त्या लोकांचा पैसा सेकंदावर मिळवला जातो, सेकंदाला कमाई आहे. आपला बाप महिनाभर जॉब करतो कंपनीत.